नमस्कार मित्रांनो, सर्वपक्षीय शिष्टमंडळ हे निवडणूक आयोगाची भेट घेणार आहे. यावेळी महाविकास आघाडीचे नेते शरद पवार, उद्धव ठाकरे, काँग्रेस नेते वर्षा गायकवाड यांच्यासह मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची देखील या शिष्टमंडळात समावेश आहे. या भेटीआधी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी निवडणूक आयोगावर हल्लाबोल केला आहे. राज्यात प्रत्येक ठिकाणी अंदाजे साडेतीन ते चार लाख दुबार मते आहेत, त्यामुळे महापालिकेत निकाल फिरू शकतो असा खळबळजनक दावा यावेळी त्यांनी केला आहे. एवढंच नाही तर निवडणूक म्हणजे फ्रॉड झाला आहे. देशात एवढे बोगस मतदान याआधी काहीही झाले नव्हते. दोन दिवसापूर्वी नाशिकमध्ये सर्वपक्षीय मोर्चा निघाला, त्यामध्ये शिवसेना आघाडीवर होती. एवढंच नाही तर नाशिकमध्ये साडेतीन लाख मते दुबार आहे. ही मते फिरवली तर निकाल फिरतो. प्रत्येक ठिकाणी साडेतीन ते चार लाख मते दुबार आहेत. पण निवडणूक आयोग यावर म्हणते की केंद्राने आम्हाला त्या प्रकारच्या ईव्हीपॅट मुंबई महानगरपालिकेत का नाही? पण निवडणूक आयोग यावर म्हणते की केंद्राने आम्हाला त्या प्रकारच्या ईव्हीएम मशीन उपलब्ध करून दिलेले नाही. असे अनेक विषय आम्हाला निवडणूक आयोगासमोर मांडायचे आहेत. आमच्याकडे जे आकडे आहेत, पुरावे आहेत, त्याबद्दल आम्ही त्यांच्याशी चर्चा करू, असे म्हणत संजय राऊत यांनी सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधला आहे. एवढंच नाही तर संजय राऊत पुढे म्हणाले, उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात आम्ही सगळे काम करत आहोत. आज एक शिष्टमंडळ हे मुख्य निवडणूक आयुक्तांना तर दुसरे शिष्टमंडळ हे राज्य नियुक्त आयुक्त वाघमारे यांना भेटणार आहे. आमचे शिष्टमंडळ सर्वांसाठी खुले आहेत. शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि राज्यातील सर्व मोठे नेते आज निवडणूक आयुक्तांची भेट घेणार आहे. अचानक मतदारांची संख्या का वाढत आहे? मोठे मोठे नेते शिष्टमंडळात असून आम्ही निवडणूक आयोगाला प्रश्न विचारणार आहोत, असे संजय राऊत म्हणाले. संजय राऊत यांनी टीका करत निवडणूक आयोगावरती जोरदार हल्लाबोल केला आहे. संजय राऊत यांच्या वक्तव्यानंतर महाराष्ट्रात एकच चर्चा रंगली आहे आणि राजकीय वातावरण चांगलीच तापण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.